मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर आज पहाटे भीषण अपघाताची घटना घडली आहे. नालासोपारा पूर्वेच्या पेल्हार परिसरात भरधाव आणि अनियंत्रित ट्रकने पेट्रोल पंपाजवळ उभ्या रिक्षा आणि मोटरसायकलला जबर धडक दिली. या भीषण अपघातात रिक्षातील बाप लेकाचा जागीच मृत्यू झालाय. मृतांची नावे सहजाद उस्मानी आणि त्यांचा मुलगा आतिफ उस्मानी अशी असून हे दोघेही नालासोपारातील रहिवासी होते. या धडकेत मोटारसायकलस्वार गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघाताचा सीसीटीव्ही व्हिडिओ आता व्हायरल झाला असून त्या ट्रकने भरधाव वेगात रिक्षाला धडक देतानाचे दृश्य स्पष्ट दिसत आहे. धडकेनंतर रिक्षाचा अक्षरशः चक्काचूर झालाय. या घटनेची माहिती मिळताच पेल्हार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू केले. मुंबई अहमदाबाद महामार्गावर या ठिकाणी अपघातांची मालिका थांबण्याचे नाव घेत नाही. गेल्या काही दिवसात वसई विरार परिसरात अशा गंभीर अपघातांच्या घटना वाढल्या आहेत. नुकतेच नालासोपारा फाटा येथे कंटेनर कोसळून दोन जण जखमी झाले होते, तर बोईसर आणि वसई परिसरात वेगवान वाहनांच्या धडकेत अनेकांना जीव गमवावा लागला आहे. वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करावे आणि वाहन चालवताना सावधगिरी बाळगावी असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून सर्व वाहन चालकांना करण्यात आले. The police news bureau, Nalasopara.